नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार आणि सकाळचे वाजले आहेत साडेसात पावणे आठ झालेले आहेत. तर म्हटलं व्लॉगची आज सुरुवात सकाळ सकाळपासूनच सुरुवात करावी. तर ॲक्च्युली माझं सकाळी मॉर्निंग वॉक असतं, पण आता व्लॉग करायचं ठरवलं आहे, त्यामुळे आधी सकाळची सगळी कामं करणार आहे आणि त्यानंतर मग वॉकला जाणार आहे. तर म्हटलं चला आज दाखव तुम्हाला आज माझं दिवसभरात काय काय कामं होत आहेत ते. तर सकाळी नऊचं साहेबांचं ऑफिस असतं, तर साडेआठपर्यंत मला सगळा टिफिन वगैरे रेडी करायचा असतो. तर त्याचीच तयारी चालू आहे, सकाळी डब्याचीच गडबड चालू आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय तयारी केलेली आहे. आज मटकीची भाजी करायची आहे, पातळ आणि सुकी करायची आहे. आणि त्यासाठी इकडे मटकी उकडून ठेवली आहे. त्यानंतर इकडं भाताचा कुकर लावून ठेवला आहे. त्यानंतर कणिक पण मळून ठेवलेली आहे. तर आता पटकन सगळं रेडी करायचं आहे. तर मटकी नुसती शेंगदाण्यात केली तरी चालते, शेंगदाण्याचा कूट टाकून, पण थोडंसं मसाला घालून मी आज बनवणार आहे. एक तर सुक्की बनवणार आहे, त्याच तर मी सुक्की आणि पातळ एका वेळेसच कसं करते ते बघते. आज वेगळी सुक्की भाजी करणार नाही आहे, मटकीची सुक्कीच करणार आहे आणि त्याचीच पातळ पण बनवणार आहे. एका दगडात दोन पक्षी मारणार आहे. तर तेल गरम झालंय, तर आधी कांदा भाजून घेणार आहे. एक कांदा आहे, त्याबरोबर लसूण पण, लसूण आणि आलं पण भाजून लगेच घेणार आहे. सकाळी खूप गडबड असती. तर कांदा भाजतोय तोपर्यंत मी खोबरं कापून घेते. थोडंसं भाजून घ्यायचं. मसाला भाजून झालाय, गॅस बंद करूया. याला जरा थंड होऊ होऊ द्यायचं. त्यानंतर मसाला मी वाटून घेते. इकडे मशीन चालू आहे, त्याचा जरा तुम्हाला आवाज येत असेल. तर याच्यात थोडीशी हळद, हळद घालून उकळून घेतली होती, त्यातली आता घालते.
इकडे इकडे गरम होती तोपर्यंत इकडे बाकीची तयारी करायची, साईड बाईडला लगेच डब्याची तयारी, डब्याची प्रिपरेशनचे डबे बाजूला काढून ठेवायचे, मध्ये वेळ मिळेल तसं मध्ये पुसून ठेवणं वगैरे. टाइम मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं असतं की इकडे चालू की आता आपल्याला माहिती कडे गरम व्हायला वेळ लागतोय, मग तोपर्यंत इकडे बाकीची तयारी करायची, तरच तुमचं टाइम मॅनेज होतं. सकाळी सकाळी डबा वगैरे पटकन होतो, नाहीतर मग एक एक करत बसलं की मग किती वेळ जातो ते कळत नाही. आता ही गरम कढई गरम होते होतीये, यामध्ये पाणी आहे तर ते काढून टाकते. मसाला आपला वाटून झालाय. पटपट केलं तर दोन दोन भाज्या करणं सकाळी पॉसिबल आहे, काय अवघड नाही. एक सुकी भाजी, एक पातळ भाजी, त्यात थोडंसं डोकं लावावं लागतं की कसं पटकन होईल. आधीच प्रिपरेशन करून ठेवावं लागतं, भाज्या निवडून ठेवणं वगैरे झोपण्याआधी रात्री. तर हे सगळ्या गोष्टी केल्या तर टाईम मॅनेजमेंट होतं, होईल. पण हे सगळं अनुभवाने येतं. जेव्हा लग्न झालेलं होतं, जेव्हा मी जॉब करत होते, ह्या गोष्टी मला माहीत नव्हत्या, कारण कधी आपण केलेलंच नसतं. तर मग ते टाईम मॅनेजमेंट एक्सपिरियन्सनीच येतं. <laughs> माझ्या एक्सपिरियन्समधून तुम्ही शिका. <laughs> तर चला आता फोडणी देऊन घेऊ. मी रोजच्या जेवणामध्ये तेल फार कमी घालते, साधारण पाच एम एल पेक्षा जास्त, पाच ते दहा दहा एम एल पेक्षा जास्त घालत नाही. चुकून दुसरीकडे कॅमेरा होता, तर मी याच्यात किचन लाल तिखट, किचन किंग मसाला आणि घरगुती काळा मसाला घेतलाय. आता हे जरा मिनिटभर परतून घ्यायचं आहे आपल्याला. असं मिक्सरचं भांडं विसळून पाणी घालते, म्हणजे खाली कढई करपणार नाही. तर मसाले परतल्यानंतर आपण ही मटकी, उकडलेली मटकी घालणार आहे आणि मटकी चांगली परतून घ्यायची. तर माणसाकडे खरं तर पन्नास ग्रॅम मटकी भिजत घालायला पाहिजे, कारण आपलं तेवढं खाल्लं जात नाही आहे कडधान्य. आपण नुसतंच रस्सा रस्सा खातो किंवा हे, तर जाणीवपूर्वक आता कडधान्य वगैरे आम्ही जास्त खाण्याचं हे केलं. जास्त म्हणजे मिनिमम पन्नास ग्रॅम तरी न भिजवता, म्हणजे जेव्हा आपण भिजायला घालतो ना कडधान्य तेव्हा पन्नास ग्रॅम तरी माणशी, एका माणसामागे पन्नास ग्रॅम तरी कडधान्य असायला पाहिजे. म्हणजे मग आपल्याला जरा प्रोटीन रिच डाएट मिळतं. आता त्यानंतर आता गरम पाणी घालूया, आपल्याला जसं रस्सा पाहिजे तसं. आता यामध्ये जरा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मटकी शिजतानाही मी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मीठ जरा कमी घालते. याला एक उकळी येऊ द्यायची बारीक गॅसवर. आली का मिला?
चला झाले, साहेब आले, नाश्ता करून जाते, रेडी झाले.
म्हटलं काल एक जर्सी गाय बघायला गेलो होतो आम्ही, पंधरा पंधरा सतरा लिटरची.
हां हां
तो माणूस म्हटला एक गाय आजारी आहे, तुम्ही अडॉप्ट करता का?
हां
घेऊन आलो आम्ही. गावरान गाय होती, आजारी होती.
हां हां
टेम्पोत टाकलं आणि आणली शेतावर आणि तिला मग खायला वगैरे दिलं, पाणी वगैरे पाजलं.
अच्छा.
मग लोक काय करतात, जनावरं पाळतात आणि त्यांची काळजी घेत नाही.
हां, सध्या आम्ही animal lovers खूप झालेलो आहोत. <laughs> सगळ्या प्राण्यांची आता आम्ही खूप सेवा करणार आहे.
नाही, खूप छान वाटतं ते केलं तर.
<laughs> हा ना. गरम गरम चपाती, मट तुमच्या आवडती भाजी मटकी.
काही उपवास वगैरे करायची गरज नाही.
हो, प्राण्यांची सेवा करा, उपवास तपास पूजा अर्चा करायची गरज नाही असं म्हणतात.
प्राणी.
<laughs> मिला जसं सकाळी नाश्ता झालाय, पेडिग्री खाल्लंय, आता बसलीये. मध्ये मग बिचाऱ्या प्राण्यांचे हाल होतात, गाई बैल डॉग, नाही का.
चमचा.
ठीक आहे, चमचा सॅलड याच्यात. चल बाय. चला तर मी पण वॉकिंगला जाते. गाईच्या
अंगावर हात फिरवला ना, बीपी नॉर्मल होतो.
हां हा होतं ना, होतच. त्यामुळेच आता लोक बरेचसे गाय पाळायला लागलेत बरं का. ते जायचंय साहेबांचं शेत बघायला एकदा. <laughs> साहेबांचं नाही आपलं.
साहेबांचं.
आता तुम्हीच करताय सगळं म्हटल्यावर आता तुमचंच म्हणायला पाहिजे ना.
तुम्हाला करायला कोण नको म्हणलं? तुम्हाला ते वेळ नाही त्याला मी काय करणार?
वेळपेक्षा आवड पाहिजे.
मला जे आवडतं ते मी करतो.
मला जे आवडतं ते मी करते,
माणसांपेक्षा जनावर खूप खूप आहे.
ते तर आहेच.
माणसं मतलब असतो.
हा ना. <laughs> चलो बाय. वॉकिंग झालं आहे, आता येताना मी भाज्या घेऊन आले, भाज्या आणि फळं. त्यानंतर मी हे काही प्रोडक्ट मागवले, त्याचं अनबॉक्सिंग करून दाखवते. तर सर्वात अगोदर तुम्हाला मी हे बॅग दाखवते. तर हे ज्वेलरी बॅग आहे. याच्यात आपल्याकडे बरेच कानातले वगैरे असतात, तर ते इकडे तिकडे पडतात किंवा त्याचं हे एक सापडलं ते एक सापडत नाही. त्याच्यासाठी हा मी बॉक्स मागवला आहे आणि हा मिशोवरून मागवला आहे. प्राईस पण काही जास्त नाही याची. तर याच्यामध्ये छोटे छोटे पाऊच आहेत, ते तुम्हाला मी दाखवते.
तर असे मला वाटतं दहा पाऊच आहेत हे, तुम्हाला जवळून दाखवते. तर असे हे पाऊच आहेत. हे इथं वरती ट्रान्सपरंट आहे आणि याला अशी चैन आहे. याच्यामध्ये आतमध्ये तुम्ही जे काही असेल बांगड्या म्हणा, कानातले म्हणा, आर्टिफिशियल आपण घेत असतो, तर ते ठेवण्यासाठी सोन्याचे सुद्धा दागिने तुम्ही यामध्ये ठेवून सेफ ठेवू शकता. याचं पॉलिश वगैरे खराब होत नाही. आणि हे तुम्ही असा एक त्याच्याबरोबर मोठा बॉक्स मिळालेला आहे, याच्यामध्ये तुम्ही असं ठेवू शकता. म्हणजे एका ठिकाणी आपल्याला सापडून जातात कानातले, नाही तर ऐन वेळेस कुठे फंक्शनला जायचं असतं आणि गडबड याचं याची फिरकी हरवली, त्याचं टॉप हरवलं असं होतं. मग अशा वेळेस हे छान मला हे आवडलं, हे एका ठिकाणीच आपल्याला सगळं ज्वेलरी मिळेल म्हणून. आणि याला अशी चैन आहे, ट्रॅव्हलमध्ये पण तुम्ही घेऊन जाऊ शकता ही बॅग. आणि किंमत पण जास्त नाही, काहीतरी एकशे ऐंशी रुपयाचं हे सगळं आहे, दहा पीसेस आणि हा मोठा पीस, मोठी बॅग. तर असं हे आहे. आणि हे मी मिशोवरून ऑर्डर केलं होतं. तर असे हे बॉक्स आहेत ज्वेलरी पाऊच. छान वाटलं मला हे आणि उपयोगी पण वाटलं म्हणून हे घेतलंय. आता याला साईडला ठेवून देऊ. आता दुसरं बघूया. आता दुसरा आयटम बघूया. तर हे मी काय खोललंच नाही, म्हटलं तुमच्या समोरच सगळं दाखवू तुम्हाला. तर हे आणि बरेच दिवस झाले मी हे ऑर्डर केलेलं आहे, एक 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 यायला वेळ लागला. म्हटलं एखाद दुसरं दाखवण्यापेक्षा सगळंच दाखव. तर हे मी टिश्यू पेपर होल्डर आहे हे. तर काय होतं, टिश्यू पेपर इकडे तिकडे जातात, बॉक्समध्ये ठेवलं ते पण नाही चांगलं दिसत त्याच्यात, प्लास्टिकच्या ह्याच्यात. तर असं हे लाकडी आहे हे. तर हे मला आवडलं डिझाईन. डायनिंग टेबलवर आपल्याला टिश्यू पेपर ठेवायला हे छान आहे. दोन पीस आहे. हे पण फार महाग नाही आहे, काहीतरी एक दीडशे का एकशे ऐंशी रुपयाचंच हे पण स्वस्त आहे, हे फार काही महाग नाही आहे. तर हे असे आहेत. मी तुम्हाला याच्यात टिश्यू पेपर लावून ठेवते, दाखवते. याच्यामध्ये तुम्ही स्ट्रॉ वगैरे पण ठेवू शकता. नाही स्ट्रॉ नाही, टूथपिकसाठी मला वाटतं हे टूथपिक ठेवण्यासाठी आहे. आणि इथं टिश्यू पेपर. तर मी तुम्हाला दाखवते. तर जनरली आपण असंच प्लास्टिकच्या ह्याच्यात ठेवत असतो, तर म्हटलं हे असं ठेवावं. तर ह्या टूथपिक आधी मी ठेवते याच्यात. हे मला वाटतं पुढे याच्या टूथपिकसाठी आहे. आणि हे टिश्यू पेपर तुम्ही असे ठेवू शकता, घ्यायला सोपं जातं.
असं टिश्यू पेपर ठेवू शकतो, भरपूर ठेवू शकतो. आता मी एवढंच ठेवते. तर असं हे आहे टिश्यू पेपर होल्डर. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्याने जरा शो येतो आणि आपल्याला इझी इझी जातं, कुठलीही वस्तू शोधायला नको आणि पटकन हे छान वाटलं मला हे. आता त्यानंतर मी काही नाईफ मागवलेत, वेगवेगळे नाईफ मागवलेत. हे हे सॅलिमो हे ॲमेझॉनचंच प्रोडक्ट वाटतं, ॲमेझॉनवरून मागवलेत हे मी. तर पॅकिंग तर चांगलं आहे, म्हणजे काही इजा वगैरे होणार नाही असं पॅक करून आलेलं आहे. त्याला परत हे असं घातलेलं आहे कवर. तर मला वाटतं हा ब्रेडसाठी आहे, ब्रेड कट करण्यासाठी. तीन आहेत आणि हे ॲमेझॉनवरून घेतलेत आणि हे मला काहीतरी दोनशे पंचावन्न रुपयाला हा एक आहे. हा वेगवेगळे कटिंगसाठी आहे हे. आता हे कशा कशासाठी होईल ते मी सांगेल नंतर. आणि याला असे दात आहेत, दात्र्या दात्र्या आहेत, त्याच्यामुळे काय होतं याला धार चांगलीच राहते अशा यांना. तर वेगवेगळे नाईफ लागत असतात. आणि हा एक आहे, असे तीन आहेत. तर हे अडीचशे रुपयाला मिळाले. स्टील तर चांगलं दिसतंय, माहित नाही आता कसं यूज होतोय त्याचा. आणि त्यानंतर आता काय होतं, आपल्याकडे बऱ्याच नाईफ असतात, चाकू असतात, विळी असते, पण त्याची ना धार जाते आणि सकाळच्या घाईगडबडीत पटकन भाज्या कट होत नाहीत, धार नसल्यामुळे पटपट कापता येत नाहीत. माझे आता काही जुने चाकू आहेत, त्यांना मी धार देण्या धार लावण्यासाठी असं हे मशीन मागवले. याच्यामध्ये असं ठेवून धार, हे असं ठेवून तुम्ही याला धार करू शकता, धार लावू शकता. तर हे खूप उपयोगी वाटलं मला. तर आता जुन्या चाकूंना पण मी असं याला धार लावून घेईल. पाहिजे तर मी तुम्हाला जुन्या चाकूचं मी धार लावून दाखवते. तर हा माझा जुना चाकू आहे, याला अजिबात धार नाही बघा. तर मग याला कसं करायचं ते सांगते. असं इथे याच्यामध्ये असं ठेवायचं आणि हे फक्त असं घासायचं. पूर्वी कसं दगडावर धार का धार लावायचे, तर आता असं निघले होती धार. तर असं हे धार लावण्याचं आहे. आणि हे काहीतरी मला एकशे अठरा रुपयाला मिळाले, मिशोवरूनच मागवलं मी हे, एकशे अठरा रुपयाला मिळाले. आता त्याच्या आता त्याच्यानंतर मी काही साफसफाईसाठी काही ब्रश मागवलेत. तर हा तुम्हाला आता ब्रश दाखवते.
हम्म, बसलं खटकने आवाज आला. तर हा असा आहे. तर याच्यामुळे काय होतंय, तुमचं पाणी वाईप केलं जातं, ओढल्या पाणी ओढलं जातं, यांनी ब्रश केला जातो. आणि हा भिंतीवर असेल, समजा व्हर्टिकल असं करायचं असेल तर असं तुम्ही करू शकता. याचा डेमो मी नंतर तुम्हाला देईल एखाद्या व्हिडिओमध्ये. फिटिंग जरा व्यवस्थित केलं की हे छान होईल. मला रोज गॅलरीचं पा मिला असते तिथे क्लीन करायचं असतं, त्याच्यासाठी हे चांगलं फायदेशीर होईल. असं तुम्ही करू शकता. यांनी पाणी वा ओढून घेऊ शकता आणि यांनी घासू शकता. आणि टाईल्स वगैरे पण क्लीन करायचे असेल तर यांनी तुम्ही करू शकता. तर हे मला जरा वाटलं उपयोगी. आणि हे मला वाटतं काहीतरी थ्री हंड्रेडचं भेट बसलं हे, थ्री हंड्रेड रुपीजला. तर अशी ही सगळी आजची खरेदी होती. बरेच दोन चार दि महिन्यापासून हे ऑर्डर केलं होतं, तर आलेलं आहे. तर अशी आपली आज काय शॉपिंग केलं तर आजचं हे शॉपिंग आहे. तर आजचा व्लॉग इथेच थांबूया. परत भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये नवीन वस्तूंबरोबर, नवीन ऑनलाईन शॉपिंग बरोबर. तोपर्यंत बाय.